अमरावतीच्या अतिदुर्गम समजल्या जाणाऱ्या मेळघाटमधील गडगाभांडुप येथील जिल्हा परिषद शाळेत दिल्या जाणाऱ्या मिलेट बारमध्ये अळ्या आढळून आल्या. आदिवासी विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा भाग म्हणून दिला जातोय मिलेट बार. मिलेट बारमध्ये अळ्या आढळून आल्यानं विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. निकृष्ट दर्जाचा बार दिला जात असल्याचा आरोप पालकांनी केलाय. त्यामुळे शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. असा धक्कादायक प्रकार शालेय पोषण आहाराच्या मिलेट बारमध्ये आढळून आलाय. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मार्च महिन्यामध्ये जो पुरवठा झाला होता, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये, तर काही विद्यार्थी उपस्थित नव्हते, त्यामुळे ते चार पाच पाच दहा पाकिट तिथे राहून गेले होते. आणि आता ते थोडं सुव्यवस्थित करत असताना ते पॉकेट आढळून आले आणि एका मुलाने ते घेतले हाती. परंतु जेव्हा ते लक्षात आलं आमच्या शिक्षकांच्या, तर त्यांनी ते पॉकेट घेतले आणि त्याला डिस्ट्रॉयसुद्धा करायचा करायसाठी सांगितलं त्यांना. आम्ही सुद्धा माहिती जशी आली तशी आम्हीनुसार, आणि असे जे पॉकेट्स असतील तर त्यांना विद्यार्थ्यांना खाण्यासाठी न देता ते निकृष्ट दर्जाचे असतील तर ते डिस्ट्रॉय करावे आम्ही असं सांग सांगितलेलं आहे. पुरवठादार जे आहेत तर ते नागपूरचे आहेत, जस्ट किचन म्हणून आहे, तर त्यांच्या त्यांना हा पुरवठा मिळालेला आहे. संचालक स्तरावरून हा जो आहे तो निविदा प्रक्रिया झाली होती आणि त्यांना तो पुरवठा आदेश मिळाला होता. आणि याचं नियंत्रण जे आहे तर गटशिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी कार्यालय स्थानिक लेवलवर हे या स्तरावरचं आहे. आणि याची आम्ही खबरदारीसुद्धा घेऊ आणि असा जो जिथे जिथे कुठं सापडतील असे पॉकेट्स वगैरे तर आम्ही त्या सूचना देणार आहेत. आणि या जो आहे तो वापर करू नये असा जर मिळाला असेल तर आम्ही असा सुद्धा सर्वांना सूचना देऊ.
मेरे दो बच्चे, मेरे भाई के दो बच्चे, चार बच्चे स्कूल में पढ़ते हैं.
स्कूल का नाम, स्कूल का नाम.
जिला परिषद स्कूल गढ़गांव हांडूम. वहाँ जो चॉकलेट बांटी आज, तो उसमें इल्लिया वो निकली. बहुत से पूरे गांव के बच्चों ने चॉकलेट खाए, तो बाकी बच्चों ने खाए, बाकी बच्चों ने लेके आए घर में, तो चॉकलेट में चॉकलेट में पूरी इल्लिया होनी थी. तो करके गांव के लोग भी सब जमा हो गए, बहुत से लोगों ने देखा वहाँ.
सभी गाँव के लोगों ने
और हमने और भी गुरुजी को बोला, वहाँ हमारे स्कूल में मैडम रहती है, उनको बताया.
आगे तकरार हम
अब इसके बाद में हम आगे
जल्द से जल्द तकरार करें.
तकरार करेंगे.